कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीला सामोरे जात असताना आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कर्जत तालुक्यातील सहा जिल्हा परिषद वॉर्ड जे आहेत ते सहाच्या सहा जिल्हा परिषद वॉर्ड शिवसेना या ठिकाणी सक्षमपणे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. बरोबर जे जे मित्र पक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष असेल, मनसे असेल, भाजपशी चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीने आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी अर्ज भरण्यात आलेला आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की शिवसेना आणि मित्र पक्ष यांना बरोबर घेऊन आम्ही या सहाच्या सहा जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेना मित्र पक्ष महायुतीचा विजय नक्कीच या ठिकाणी होईल. खालापूर तालुक्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आरपीआय असं एकत्रपणे निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. दोन जिल्हा परिषद वार्ड भारतीय जनता पार्टी आणि दोन जिल्हा परिषद वार्ड शिवसेना त्या ठिकाणी लढवत आहेत. पंचायत समिती गणामध्ये पाच ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि तीन ठिकाणी शिवसेना त्या ठिकाणी लढवत आहेत. अशा पद्धतीचं बळाबळ खालापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि कर्जत तालुक्यामध्ये आज उमेदवारी अर्ज भरत असताना उद्यापर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईल आणि शिवसेना महायुती सक्षमपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
सेनेबरोबर कोणाची आता मुख्य लढत असेल जिल्हा परिषद?
तर शिवसेना आणि आता जी राष्ट्रवादी उबाठा जी काही आघाडी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्यांच्याबरोबर सरळ सरळ आमची त्या ठिकाणी शिवसेना आणि मित्रपक्ष आम्ही एकत्रपणे येऊन त्या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत.
भाजप आपल्यासोबत आज दिसत नाहीये. भाजपशी तुमचं बोलणं सुरू आहे, कधीपर्यंत भाजप सोबत येईल काय?
आज उद्यापर्यंत भारतीय जनता पार्टी सुद्धा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी भरण्यात येतील आणि मग त्यानंतर चित्र स्पष्ट होईल की नक्की आमची दोघांची त्या ठिकाणी बोलणी सुरू आहे. मला आत्मविश्वास आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टी ही पारंपरिक अलायन्स त्या ठिकाणी आहे आणि ग्रामीणमध्ये शेतकरी कामगार पक्ष, मनसे, जे जे आता बाकी मित्रपक्ष आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
पण तुम्ही आता ह्या दोघं शेकाप, मनसे वगैरेंची नावं घेतली, ते आता फॉर्म भरताना सोबत नाही.
नाही, आज उमेदवारी अर्ज भरताना प्रत्येक पक्ष त्यांच्या पद्धतीने त्यांचे उमेदवारी अर्ज भरून घेत आहे आणि उद्याचे उमेदवारी अर्ज भरून झाल्यानंतर संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आम्ही त्या ठिकाणी शिवसेना आणि मित्र पक्षांची त्या ठिकाणी महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी घोषणा करणार आहोत.
Thank you.